काशी क्षेत्राचा महिमा भगवान श्रीकृष्णाने एका ओवीत वर्णन केलेलं आहे. अध्याय नंबर 6, ओवी नंबर 102. देव म्हणतात, प्रत्यक्ष पाहता वाराणसी,
प्रत्यक्ष पाहता वाराणसी,
श्रवणी तारक ब्रह्म उपदेशी,
श्रवणी तारक ब्रह्म उपदेशी,
मुक्ती क्षेत्र जाहली काशी,
मुक्ती क्षेत्र झाली काशी,
श्रवणे जीवासी उद्धारू.
श्रवणे जीवासी उद्धारू.
अर्थ लक्षात घ्या. देव म्हणतात की काशी क्षेत्र हे असं क्षेत्र आहे ज्याचं प्रत्यक्ष दर्शन घेतले असता तेथील काशी विश्वनाथ भगवान भोलेनाथ मरणसमयी जीवाच्या त्या मुमुक्षूच्या कानामध्ये तारक मंत्र सांगतो आणि त्याला मुक्ती प्रदान करत असतो. काशी हे मुक्तीचे क्षेत्र बनले आहे आणि या ठिकाणी जीवाचा उद्धार होतो, असं या काशीचा महिमा इथं सांगितलेला आहे. आता ह्या वाराणसी यालाच काशी जे म्हणलं जातं, असे 7 नावं या अविनाशी क्षेत्राला आहेत. अत्यंत मोठं तीर्थक्षेत्र, संपूर्ण जगाची आध्यात्मिक राजधानी जर कोणती असेल तर ती श्री क्षेत्र काशी आहे. आणि या काशी क्षेत्राचे 7 नावं आहेत. एक काशी, दुसरी वाराणसी, तिसरं आनंदवन, चौथं अविमुक्तेश्वर, पाचवं महाश्मशान, सहावं बनारस आणि सातवं मोक्षदायिनी. अशा अनेक नावांनी या क्षेत्राचा महिमा सांगितला जातो. त्याचबरोबर ह्या क्षेत्राला अविनाशी क्षेत्र म्हटलं जातं, कारण हे क्षेत्र भगवान शंकराच्या त्रिशूळावर आहे आणि प्रलय झाला तरी या क्षेत्राचा नाश होत नाही असा महिमा सांगितला जातो. तर ह्या ठिकाणी श्रवणाने जीवाचा उद्धार कसा होतो याचं एक उदाहरण या ठिकाणी देवाने सांगितलेलं आहे की जे मुमुक्षु म्हणजे मुक्तीला इच्छुक असणारे व्यक्ती काशी या ठिकाणी मरणाला प्राप्त होतात, तेव्हा मरणसमयी भगवान भोलेनाथ काशी विश्वनाथ त्या मुमुक्षूच्या कानामध्ये तारक मंत्र सांगून त्या जीवाला मुक्त करत असतात, असा महिमा त्या क्षेत्राचा आहे. म्हणूनच म्हटलं जातं मरण कुठं आलं पाहिजे? श्री क्षेत्र काशीला. जर तप करायचं असेल तर नर्मदा मातेच्या तीरावर करावं आणि कर्म करायचे असतील तर गोदावरी मातेच्या तीरावर आपण कर्म करावं, असं जनार्दन स्वामी सांगायचे. अशा प्रकारे जागी जागेचा महिमा आहे. पण काशी या क्षेत्राच्या ठिकाणी मृत्यूला महत्त्व आहे आणि त्या ठिकाणी मृत्यू आल्यास जीव मुक्त होतो, असा महिमा या ओवीमध्ये देवानी सांगितलेला आहे.